नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
ढाणकी येथील वयोवृद्ध तुकाराम वाघाडे, रुक्मिणी वाघाडे दाम्पत्याचा वारीमध्ये केला सन्मान. ढाणकी येथील वयोवृद्ध दाम्पत्यांचा आळंदी ते पंढरपूर पायी वारीमध्ये मुंबई येथील कुटुंबानं वयोवृद्ध कुटुंब तुकाराम नागा वाघाडे, सौ रुक्मिणा तुकाराम वाघाडे हे गेल्या अनेक दशकापासून आळंदी ते पंढरपूर पायीवारी करत असतात. आज जवळपास 75 ते 80 वर्षाचे वयोवृद्ध कुटुंब असलेले हे दोघे आपल्या जीवाची पर्वा न करता सदैव माऊलीच्या चरणी नतमस्तक होण्याकरता शेकडो किलोमीटरचा पायी प्रवास करत असताना रस्त्यामध्ये मुंबई येथील दाम्पत्यांनी ज्ञानेश्वर माऊलींबद्दल असलेले निरागस प्रेम बघून वाघाडे पतीपत्नी यांचा साडी चोळी व टॉवेल टोपी देऊन सन्मानित करण्यात आले. त्यावेळेस तुकाराम वाघाडे, रुक्मिणी वाघाडे यांना अश्रू अनावर झाले. वाघाडे परिवारांनी त्या मुंबई येथील कुटुंबाचे आभार मानले. हा जो माझा सन्मान आहे तो एक प्रकारचा माऊलीनं दिलेला प्रसाद आहे अशी भावना व्यक्त केली.
चला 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 चल की. चल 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 चल, लागला लागला, हात लागला, हात लावा फक्त, हात लावा, चला लाईन चला, लाईन चला.
हे आली माऊली आली.